सकाळी सात वाजता चित्रपटामध्ये दाखवल्या जाणाऱ्या सीनप्रमाणे एक फोर व्हीलर दुचाकीवाल्याला धडक देते. त्यानंतर त्या फोर व्हीलरमधून कोयते आणि धारदार शस्त्र घेऊन खाली उतरतात. समोर पडलेला टू व्हीलर चालक स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण तेवढ्यातच फोर व्हीलरमधून उतरलेले ही लोक त्याच्यावरती कोयत्याने सपासप वार करतात. पण ही काही काल्पनिक घटना नाही. ही घटना घडली आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची नगरसेविका असलेली मानसी काळोखे यांच्या पतीबरोबर. पण आता या घटनेचं धक्कादायक सत्य उघड झालंय. सव्वीस डिसेंबरला सकाळी सात वाजता खोपोली शहरामधील आत्ताच नुकती नगरसेविका झालेली मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची भर रस्त्यावरती निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आता त्याच प्रकरणामधील एक अडतीस सेकंदाचा सीसीटीव्ही फुटेज व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागलाय. त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाच व्यक्ती हातामध्ये कोयते आणि धारदार शस्त्र हातात घेऊन मंगेश काळोखे यांच्यावरती वार करताना दिसतंय. त्यामुळं आता हे संपूर्ण घटनेचा उलगडा झालेला आहे. ज्याने हा कट रचला तो काही साधा व्यक्ती नाही. मंगेश काळोखे यांची भर रस्त्यावरती निर्घृणपणे हत्या झाली. त्यामध्ये आतापर्यंत पोलिसांच्या तपासामध्ये काय काय समोर आलंय, जो सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागलाय त्यामधून कोणाचे चेहरे स्पष्ट झालेत. एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील नगरसेविका मनीषा काळे यांच्या पतीला निर्घृणपणे मारलं, त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी कोणते निर्णय घेतले, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आणि आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक असणारे यांची भर दिवसा सकाळी सात वाजता खोपोलीच्या मध्यवर्ती भागामध्ये रस्त्यावरती हत्या करण्यात आली. मंगेश काळोखे हे देखील माजी नगरसेवक होते, पण यंदाच्या नगरसेवक निवडणुकीमध्ये त्यांनी पत्नीला उभा केलं होतं आणि त्यांच्या पत्नी देखील निवडून आल्या होत्या. पत्नी नगरसेविका झाली त्याच्या चार पाच दिवसानंतरच मंगेश काळोखे यांची हत्या करण्यात आली. त्यामुळे संपूर्ण खोपोलीमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. हे प्रकरण काही साधं नव्हतं, कारण की मंगेश काळोखे आणि त्यांची पत्नी मनीषा काळोखे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ता. त्यामुळं पोलिसांनी याच्यामध्ये तात्काळ दखल घेतली. आरोपींचा तपास घेण्यासाठी दहा ते पंधरा पथके नेमण्यात आली. त्यामधील एका पोलीस पथकाने मंगेश काळोखे यांच्या हत्येप्रकरणातील संशयित असलेले आरोपी रवींद्र देवकर आणि दर्शन देवकर यांना महाराष्ट्राबाहेर पळून जात असताना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तर काल संध्याकाळी या हत्येप्रकरणामधील एकदम महत्त्वाचा पुरावा पोलिसांच्या हाती लागला. सव्वीस डिसेंबरला सकाळी सात वाजता जेव्हा मंगेश काळोखे यांच्यावरती हल्ला झाला होता त्या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज माध्यमांवरती प्रसारित झाला. जो सीसीटीव्ही फुटेज व्हिडिओ समोर आला त्यावरून हे स्पष्ट झालं, सकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ही घटना घडली. मंगेश काळोखे हे आपल्या मुलीला शाळेत सोडण्यासाठी गेले होते. मुलीला शाळेत सोडल्यानंतर पुन्हा आपल्या घराकडे परतले. त्यावेळेस चित्रपटामधील सीनप्रमाणे आरोपींनी मंगेश काळोखे यांच्या दुचाकीला धडक दिली. मंगेश काळोखे खाली कोसळल्यानंतर एकदम फिल्मी स्टाईलने गाडीमधून चार ते पाच जण उतरले. हातामध्ये कोयते आणि धारदार शस्त्र होती. समोरच्या व्यक्तींच्या हातामध्ये तलवार, कुऱ्हाडी आणि धारदार शस्त्र होतं. हे पाहून मंगेश काळोखे यांना पूर्ण जाणीव झाली आपल्यासोबत काहीतरी घडणार. ते पाहून मंगेश काळोखे कोणताही विचार न करता रस्त्याने धावत सुटले. पण थोड्याच लांब पळाल्यानंतर मंगेश काळोखे यांचा तोल गेला आणि ते रस्त्याच्या मध्येच पडले. त्यावेळेस त्यांचा पाठलाग करत असलेल्या चार ते पाच जणांनी त्यांच्यावरती कोयत्यांनी, कुऱ्हाडींनी आणि धारदार शस्त्रांनी हल्ला चढवला. मंगेश काळोखेंचा जीव जात नाही तोपर्यंत त्या पाच जणांनी त्यांच्यावरती वार करणं सुरूच ठेवलं. फक्त अडतीस सेकंदामध्येच त्यांच्यावरती सत्तावीस वार झाले आणि ही सर्व घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये रेकॉर्ड झाली. मंगेश यांचा जीव गेलाय याची खात्री केल्यानंतरच आरोपी तिथून पसार झाले. ज्या ठिकाणी मंगेश यांची हत्या झाली त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये लोकांची गर्दी होती. रस्त्यावरती लोकांचं येणं जाणं चालू होतं, गाड्यांची वर्दळ चालू होती, पण त्यापैकी कोणीही मंगेश यांच्या मदतीला धावून आलं नाही. तिकडे मंगेश रक्ताच्या थारोळ्यात कोसळले आणि अडतीस सेकंदामध्येच त्यांचा जीव गेला हे सर्व सीसीटीव्ही फुटेजमधून स्पष्ट झालं. पण हा घडलेला प्रकार काही साधा नव्हता, तो राजकीय द्वेषामधून घडला होता. कारण की या हल्ले प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे रायगडचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे यांचं संशयित म्हणून नाव समोर आलंय. याशिवाय या प्रकरणामध्ये कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी स्पष्टपणे राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांचं नाव घेऊन सांगितलं. सुनील तटकरे यांच्या सांगण्यावरूनच मंगेश काळोखे यांची हत्या झाली. सर्व हल्लेखोर मंगेश काळोखे यांच्यावरती हल्ला करण्याअगोदर सुनील तटकरे यांची भेट घेण्यासाठी गेले होते. त्यांच्या बंगल्यावरतीच हा सर्व कट शिजलाय. या सर्व प्रकरणामध्ये सुनील तटकरे आका आहे असं सांगून त्यांना आरोपींच्या पिंजऱ्यामध्ये उभा केलंय. आमदार सुधाकर थोरवे यांनी माध्यमांशी बोलताना अशी माहिती दिली. सुधाकर घारेचा भाऊ महेंद्र घारे यांनी अशा कमेंट केल्या आहेत, मंगेश काळोखे नंतर दुसरा नंबर आता भासेचा लागणार. भासे हा महेंद्र थोरवे यांचा भासा आहे. तो सध्या कर्जतमध्ये नगरसेवक आहे. त्याला मारण्याचा प्लॅन घारे यांनीच केलेला आहे. पहिला नंबर मंगेश काळोखेचा लागला, दुसरा नंबर आता संकेत भासे याचा लागणार. या सर्व गोष्टी सुधाकर घारेच्या भावाने स्पष्टपणे मान्य केल्यात. माजी मुख्यमंत्री फडणवीस यांना विनंती आहे, लवकरात लवकर या सर्व घटनेचा शोध लावावा अशी विनंती थोरवे यांनी केली. पण या सर्वांवरती राष्ट्रवादीचे आमदार सुनील तटकरे यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. सुनील तटकरे म्हणाले, खोपोलीमध्ये जी घटना घडली ती खूप भयंकर आणि निंदनीय आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मी या घटनेचा निषेध व्यक्त करतो. पोलीस यंत्रणा या घटनेचा तपास करत आहे. उगाचच कोणावरही आरोप करू नये. खरं तर सुधाकर घारे हा सर्वसामान्य जनतेची मदत करणारा, गोरगरिबांना मदत करणारा व्यक्ती आहे. अशा चांगल्या व्यक्तीचं नाव बदनाम करू नये. कोणीही सोशल मीडियावरती आपली प्रतिक्रिया देऊ नये. ज्यांनी आरोप केलेत त्यांच्यामध्ये हिंमत असेल त्यांनी एस आय टी नेमून या प्रकरणाची चौकशी करावी. मंगेश काळोखेंची जी हत्या झाली त्या प्रकरणामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांना टार्गेट करण्यात आलंय. खरं तर राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्याचं त्या हत्येशी काही कनेक्शन नाही असं सुनील तटकरे यांनी सांगितलं. काल राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या नगरसेविका असलेल्या मनीषा काळोखे आणि त्यांच्या कुटुंबाची भेट घेतली.
यावेळेस मनीषा काळोखे आणि त्यांच्या कुटुंबातील इतर लोकांनी एकनाथ शिंदे यांना विनंती केली, या प्रकरणामधील जो कोणी आरोपी असेल त्याला फाशीची शिक्षा व्हावी. यावरती एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलं, आरोपींचं कोणत्याही नेत्यांशी कनेक्शन असो किंवा आरोपी कोणत्याही पक्षातील असो, तो सुटणार नाही. त्याला फाशीची शिक्षा देईपर्यंत मी या प्रकरणाची दखल घेणार, कारण की माझ्या पक्षामधील माजी नगरसेवकची हत्या झालेली आहे. त्यामुळं काही झालं, या प्रकरणातील कोणताही आरोपी असो त्याला फाशीपर्यंत नेल्याशिवाय मी शांत बसणार नाही, अशी ठाम भूमिका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काळोखे कुटुंबांना दिली. आतापर्यंत मंगेश काळोखे प्रकरणात स्थानिक पत्रकारांनी जी माहिती दिली त्यानुसार नऊ आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. पोलिसांनी काल रवींद्र देवकर आणि दर्शन देवकर या दोन्ही आरोपींना महाराष्ट्राच्या बाहेर पळून जात असतानाच ताब्यात घेतलंय. तर अजित पवार गटाचे रायगडचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे आणि प्रवक्ते भरत भगत हे दोन्ही फरार आहेत. सध्या पोलिसांनी ज्या आरोपींना पकडले त्यांची नावे अशी आहेत: रवींद्र देवकर, दर्शन देवकर, धनेश देवकर, उर्मिला रवींद्र देवकर, विशाल देशमुख, महेश दाहेतकड अशा जवळपास नऊ आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राष्ट्रवादीचे आमदार सुनील तटकरे आणि रायगड जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे यांच्यावरती नेमकं का आरोप केले जात आहेत हे सर्व आता पोलिसांमध्ये पुढे स्पष्ट होणार आहेत. सध्या तरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील काही कार्यकर्ता सुनील तटकरे आणि सुधाकर घारे यांनीच मंगेश काळोखे यांची हत्या घडवून आणली असा आरोप करत आहेत. जो व्यक्ती आपली पत्नी नगरसेविका झाली म्हणून आनंदित होता, देवदर्शनाला जाऊन आला होता, आपल्या मुलीला शाळेत सोडायला गेला होता, त्या व्यक्तीला याची कल्पनाही नव्हती आपल्याबरोबर असं काही घडणार आहे. महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. कमी होण्याऐवजी हे प्रमाण आणखीन जास्त पटीने वाढलंय.